आपला भारत देश तर पुढे गेलेला आहे, परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीत अजूनसुद्धा मागेच आहे. शेतीला कवडीमोल भाव नाही, त्यामुळे अनेक शेतकरी नेहमीच नाराज असतात. मग अशातच शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आलेली आहे, कारण की कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ही मोठी माहिती दिलेली आहे आणि ही संपूर्ण बातमी नक्की काय आहे ते आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या सर्वांना माहीत आहे की शेतकरी काबाड कष्ट करतो, परंतु त्याच्या शेतीला कवडीमोल भाव मिळत नाही. अनेक शेतकरी तर आत्महत्या करत असतात, कारण की त्यांच्या शेतीला कवडीमोल भाव न मिळाल्याने ते डिप्रेशनमध्ये जातात आणि आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलतात. काही शेतकऱ्यांच्या बाबतीत असं होतं की ते कर्ज घेतात आणि कर्ज घेतल्यानंतर कर्ज न फेडता आल्यामुळे ते आत्महत्येचं असं टोकाचं पाऊल उचलत असतात. मग अशातच केंद्रातील मोदी सरकार देशभरातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी देण्याच्या विचारात आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी याबाबत नेमकी माहिती कोणती दिली ती आपण पाहणार आहोत. भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या ICAR 1996च्या वार्षिक संवर्धनात सभेत केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान म्हणाले की विकसित कृषी संकल्प अभियानात मिळालेल्या सूचनांच्या आधारे कृषी विकासाची रणनीती तयार केली जाणार आहे. तसेच शिवराज सिंह चौहान यांनी लवकरच जन औषधी केंद्राप्रमाणेच आता शेतकऱ्यांसाठी पीक औषधी केंद्रे हे सुरू केली जाणार आहेत. त्यांनी शेतकऱ्यांच्या उपयुक्ततेवर आणि मागणीवर आधारित संशोधनाच्या गरजेवर भर दिला आहे. बैठकीत ICAR आणि वार्षिक अहवालात प्रकाशित करण्यात आलेला आहे. तसेच शेतीशी संबंधित 4 पुस्तके प्रकाश करण्यात आली. यावेळी राज्यांचे कृषी मंत्री आणि अधिकारी देखील उपस्थित होते. भविष्यात शेती आणि शेतीवर समृद्धीसाठी एकत्र काम करण्याची वचनबद्धता यावेळी सर्वांनी व्यक्त केली. यापूर्वी अशा अनेक ज्या आहेत घटना म्हणजे बैठकी झालेल्या आहेत, परंतु त्या बैठकीत आजपर्यंत काही साध्य झालेलं नाही. त्याचबरोबर शेतकऱ्याला जो शेतकऱ्याचा भाजीपाला असो वा कुठलं त्याचं पीक असू द्या, त्याला आजपर्यंत कुठलाही कवडीमोल भाव मिळालेला नाही. मग अशातच ही गुड न्यूज सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. निकृष्ट बियाणे, खत, कीटकनाशके आणि खते एक गंभीर समस्या आहे, ज्यासाठी सरकार लवकरच कठोर कायदेशीर तरतुदी आणेल. खतांच्या किमतीवरही काम करण्याची गरज आहे. योग्य किंमत निश्चित केली पाहिजे, असंही कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच की जे युरिया आहे व कुठली अन्य खते आहेत त्यांची योग्य किंमत निश्चित ही केली पाहिजे, असं कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. शिवराज म्हणाले की सोयाबीन, डाळी, तेलबियांमध्ये अधिक संशोधन आणि काम करावे लागेल. इतर पिकांसह गहू, तांदूळ आणि मक्याचे उत्पन्न वाढवण्यासाठी काम करावे लागेल. यासाठी राज्यनिहाय आणि पीकनिहाय योजना आखल्या जातील. केंद्र सरकारच्या योजनांचे फायदे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहेत की नाही याचीही तपासणी केली जाईल. याशिवाय शिवराज सिंह चौहान म्हणाले की शेती हा राज्याचा विषय आहे, केंद्राला त्यांच्यासोबत मिळून काम करावे लागेल.
राज्यांच्या सहकार्याशिवाय शेतीला प्रगती प्रयत्न अपूर्णच आहे. भारत अन्नधान्याच्या बाबतीत विक्रम प्रस्थापित करत आहे. अन्नधान्यासाठा भरत आहे. एकेकाळी आपण धान्य आयात करतो, आज आपण निर्यातसुद्धा करत आहोत. तर अशी ही संपूर्ण माहिती होती. लवकरच जी बी बियाणे आहेत किंवा खत आहेत त्यांचे भाव हे कमी निश्चितच होणार आहेत असं कृषी अधिकारी यांनी सांगितलेलं आहे किंवा कृषी मंत्री सांगत आहेत, अन्य अधिकारी सांगत आहेत. तर आपल्याला पाहायचं आहे की लवकरच या बी बियाणे किंवा शेतीचे काही युरिया, DAP खते असतील त्यांचे भाव कितपत कमी होतील याच्याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. अशाच अपडेटसाठी तुम्ही फॉलो, सबस्क्राईब नक्कीच करू शकता.